नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, विजयादशमीच्या आधी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली मोठी गुड न्यूज, महागाई भत्त्यात अखेर 3 टक्क्याची वाढ. काय आहे पाहू आपण सविस्तर. महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अखेर तर मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवण्यात आला. या निर्णयानंतर महागाई भत्ता 55 टक्क्यावर पोहोचला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर देशभरातील विविध राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला. राज्य कर्मचाऱ्यांसोबत अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता सरकारने वाढवला. राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 55% करण्यात आला. महत्त्वाची बाब म्हणजे आता पुन्हा एकदा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3 टक्क्यांनीही वाढू शकतो असा अंदाज समोर येतोय. गेल्या वेळी DA वाढीचा जो निर्णय झाला त्याची अंमलबजावणी जानेवारी महिन्यापासून झाली. आता पुढील महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढणार असून ही वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात येणार आहे. या वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 58% होईल. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळण्याआधीच त्रिपुरा राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक गुड न्यूज समोर आली आहे. सध्या सगळीकडेच नवरात्र उत्सवाची धूम सुरू आहे. गरबा आणि दांडियाच्या उत्साहात नवरात्र उत्सवाने 9 दिवस साजरा होणार आहे. नंतर विजयादशमी आणि त्यानंतर मग दिवाळीचा मोठा सण साजरा होईल. दरम्यान या सणासुदीच्या हंगामाच्या आधी त्रिपुरा राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय तेथील सरकारने घेतला आहे. राज्य शासनाने घेतलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी 1 ऑक्टोबरपासून होणार आहे. 1 ऑक्टोबरपासून हा वाढीव भत्ता लागू करण्यात येणार असून या निर्णयानंतर तेथील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 36 टक्क्यावर पोहोचला आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सहा यांनी या निर्णयाची घोषणा केली. मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना 3% DA आणि DRA वाढ लागू करण्याची घोषणा केली. या निर्णयामुळे त्रिपुरा राज्यातील राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्रिपुरा राज्य शासनाचा हा निर्णय राज्यातील 1 लाखहून अधिक कार्यरत सरकारी कर्मचारी आणि 84,000 पेन्शनधारकांना फायदा मिळवून देणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.